सध्या काही दिवसांपासून आपण वर्तमानपत्रात आणि न्यूज चॅनलवर हत्याकांड, जाळपोळ, बलात्कार, अपघात अशाच घटना ऐकतोय आणि पाहतोय. अशा घटना याआधीही आपण ऐकल्या आणि पाहिल्याही आहे, पण मात्र ज्या पद्धतीने आणि झपाट्याने या घटना आपल्या डोळ्यांपुढून जात आहेत त्याला कुठलीही मर्यादा राहिलेली नाहीये. एखादी बातमी वाचल्यावर आपण अरे रे खूप वाईट झालं असं बोलतो आणि लगेच दुसऱ्या बातमीकडे वळतो. या घटना केवळ शारीरिक नाश करणाऱ्या नसून मानसिकतेचे खच्चीकरण करणारे आहेत. समाजात वाढत जाणारे गुन्हे हे केवळ एक फॅशन किंवा मी तुझ्यापेक्षा किती ताकदवान आहे हे सिद्ध करण्याचं एक भांडवलच झालंय. स्वतःला वरचढ ठरवण्याच्या नादात आपण आपलेच किती नुकसान करतो याची कल्पना सुद्धा गुन्हेगाराला होत नसते. अशातच अंगाला शहारे येतील अशीच एक घटना पुण्यातील नामांकित IT कंपनीच्या पार्किंगमध्ये घडली आहे. 28 वर्षीय तरुणीवर तिच्या सहकार्याने मंगळवारी 7 जानेवारीला संध्याकाळी धारदार शस्त्राने हल्ला केला. या हल्ल्यात त्या महिलेचा मृत्यू झाला. हा हल्ला होण्यामागे नेमकं कारण काय होतं सविस्तर जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी रुपाली गोरडे, आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. पुण्यातील नामांकित IT कंपनीच्या पार्किंगमध्ये shubhadakodare हिच्यावर तिचा सहकारी कृष्णा सत्यनारायण कनोजा याने हल्ला केला. Pune शहरातील yervada भागातील एका IT कंपनीत ही घटना घडली. यामध्ये शुभदा ही गंभीर जखमी झाल्याने तिला रुग्णालयात दाखल करण्यात आलं, पण उपचारादरम्यान तिचा मृत्यू झाला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार shubhadakodare ही पुण्यातील एका नामांकित IT कंपनीमध्ये अकाउंटंट म्हणून काम करत होती. तिचा सहकारी कृष्णा कनोजा आणि तिच्यामध्ये पैशावरून वाद सुरू होता. यातूनच आरोपीने हा हल्ला केल्याचं समजतंय. शुभदा आणि कृष्णा हे दोघेही एकमेकांच्या ओळखीचे असून आर्थिक वादातून हे सगळं प्रकरण घडण्याची शक्यता आहे. काही दिवसांपूर्वी त्यांच्यात पैशाची देवाणघेवाण झाली होती. मंगळवारी संध्याकाळी शुभदा तिचे काम संपवून पार्किंगमध्ये असलेल्या गाडीतून घरी जात होती. याच वेळी कृष्णा तिथे आला आणि त्याच्या हातात भाजी कापण्यासाठी वापरलेला कोयता होता. त्यांनी शुभदाला अडवले आणि उजव्या हाताच्या कोपऱ्यावर हल्ला केला. हा घाव इतका गंभीर होता की शुभदा तिथेच कोसळली. तिला तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आलं, मात्र अधिकच रक्तस्राव झाल्यामुळे तिचा उपचारादरम्यानच मृत्यू झाला. पोलिसांनी आरोपी कनोजाला ताब्यात घेतलं. मृत तरुणीच्या बहिणीच्या तक्रारीच्या आधारे भारतीय न्याय संहिता आणि शस्त्रास्त्र कायद्याच्या संबंधित कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुण्यातील नामांकित कंपनीच्या IT पार्किंगमध्ये ही घटना घडल्याने आता कंपनीच्या आवारात देखील महिला व मुली सुरक्षित नसल्याचं उघड झालंय. गेल्या काही दिवसात घडलेल्या काही घटनांमुळे पुण्यात कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालाय.
यापूर्वी पोर्शे कार अपघात, सतीश वाघ हत्या प्रकरण आणि आता त्यानंतर घडलेल्या या घटनेमुळे गुन्हेगारीच्या घटनांची मालिका कायम सुरू असल्याचं दिसतंय. तुम्हाला काय वाटतं? एका बाजूला महिला पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून समाजात अग्रेसर होत असतानाच दुसऱ्या बाजूला दिवसेंदिवस घडणाऱ्या या धक्कादायक घटना घडत आहेत. या भीतीदायक घटनांमुळे समाजात काही करू शकणाऱ्या महिलांचे मानसिक खच्चीकरण तर होत नाहीये ना? याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट्स करून नक्की सांगा. आणि अशा घटना जर तुमच्या आजूबाजूला घडत असतील तर तुम्ही या बाबतीत काय भूमिका घ्याल हे आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.